श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक स्वामी भक्ताने आपल्या स्वामींना करायची प्रार्थना ऐकणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे समर्था, विपत्तीमध्ये तू माझं संरक्षण कर ही माझी प्रार्थना नाही. विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा. दुःखपातानं व्यथित झालेल्या माझ्या मनाचं तू सांत्वन करावंस अशी माझी अपेक्षा नाही. दुःखावर जय मिळविता यावा एवढीच माझी इच्छा. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तर माझं बळ मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा. जगात माझं नुकसान झालं, केवळ फसवणूक वाट्याला आली तर माझं मन खंबीर राहावं एवढीच माझी इच्छा. माझं तारण तू करावंस, मला तारावंस ही माझी प्रार्थना नाही. तरून जाण्याचं सामर्थ्य माझ्यात असावं एवढीच माझी इच्छा. माझं ओझं हलकं करून तू माझं सांत्वन केलं नाहीस तरी माझी काही तक्रार नाही. ते ओझं वाहण्याची शक्ती मात्र माझ्यात असावी एवढीच माझी इच्छा. दुःखाच्या दिवसात मी नतमस्तक होऊन तुझा चेहरा ओळखावा. दुःखाच्या रात्री सारं जग जेव्हा माझी फसवणूक करील तेव्हा तुझ्याविषयी माझ्या मनात शंका निर्माण होऊ नये एवढीच माझी इच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.